अयोध्येमध्ये राम मंदिराचं लोकार्पण झाला. राम मंदिरामध्ये रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. मंदिरामध्ये रामलल्ला विराजमान झाल्यामुळे देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. अनेक ठिकाणी रामलीलाचं आयोजनही करण्यात आले. पण भिवानीमध्ये रामलीला सुरू असतानाच हनुमानाची भूमिका करणाऱ्याचा व्यक्तीचा मृत्यू झाला. हनुमानाची भूमिका करत असलेला हरीश मेहता यांना हृदयविकाराचा धक्का बसला. बराच काळ तिथे उपस्थित असलेल्यांना नेमकं काय झालं हेच समजलं नाही. हरियाणाच्या भिवानी शहरामध्ये जवाहर चौकात एका सामाजिक संस्थेने या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. गाण्याच्या माध्यमातून राजतिलकची तयारी सुरू होती. गाणं संपलं त्यानंतर हनुमानाची भूमिका साकारलेले हरीश मेहता मंचावर आले आणि ते श्रीरामांची भूमिका करणाऱ्यांना चरणस्पर्श करण्यासाठी वाकले. श्रीरामांसमोर झुकल्यानंतर हरीश मेहता तिथेच कोसळले आणि त्यांचा मृत्यू झाला. रामलीलामध्ये हनुमानाला श्रीरामांच्या चरणांची पूजा करायची होती, त्यामुळे प्रेक्षकांना बराच वेळ हरीश मेहता पूजा करत आहेत असं वाटलं. मंचावर उपस्थित असलेल्यांनी हरीश मेहता यांना उठवण्याचा प्रयत्न केला पण ते उठलेच नाहीत. यानंतर त्यांना लगेच रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे त्यांचा मृत घोषित करण्यात आला.
उठो हनुमान जी, आप हनुमान जी उठिए.
देखिए कितने असीम भक्त थे हनुमान जी राम जी के, जो कि अच्छे ढंग से, बड़े ममतामयी ढंग से राम जी के चरणों में अर्पित हो गए.
बोल पवन सुत हनुमान की बजरंगबली की जय, लाल लंगोटे वाले की जय, रजनी के लाल की
हनुमान की जय. हनुमान जी की
जय, लाल लंगोटे वाले की जय, लाल लंगोटे वाले की.
हो गया, हो गया.